नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर कृषी सेवकच्या परीक्षा जानेवारीमध्ये झालेल्या आहेत आणि रिझल्ट वगैरे जो आहे तो I think मार्चमध्ये आलेला आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फक्त डाऊट आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात एक नॉर्मल कल्पना यावी म्हणून सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नोटीस काढलेली आहे. तर पाहून घ्या नोटीस काय आहे. तर हे जे आहे ते तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते मित्रांनो लक्षात असू द्या, हे आचारसंहिता संपल्यानंतर किंवा जे लोकसभा निवडणूक आहे ती परिपूर्ण पार पाडल्यानंतर हे तुमचे जे आहेत ते कागदपत्रे वगैरे तुमचे होणार आहेत. तर आत्तापर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये आहेत की या या विभागाची चालू आहे किंवा झालेली आहे, सुरू होत आहे, ईमेल वगैरे करत आहेत. तर ते आता सध्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. हे नोट डाऊन करून घ्या आणि लक्षात असू द्या. काही डाऊट असतील कोणत्या परीक्षेसंदर्भात, स्टडी मटेरियल असो, डाऊट असतील अवश्य कमेंट करा, त्याला मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. तर ही जी एक महत्त्वाची अपडेट म्हणा तुमच्यासाठी होती. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे कळवत चला. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.